नमस्कार मित्रांनो, आपण आज बघणार आहोत जमिनीची मशागत केल्याचे फायदे आणि ते जाणून घेणार आहोत. तर शेती मग ती बागायती असो का कोरडवाहू, चांगल्या उत्पादनासाठी जमिनीचे भौतिक आणि रासायनिक व जैविक गुणधर्म टिकवून ठेवण्यासाठी जमिनीच्या म मशागतीला महत्त्व आहे. आणि बियाची अंकुरण, पिकाची मुळाची वाढ होण्याकरता जमीन मोकळी आणि भुसभुशीत असणे आवश्यक असते. त्यासाठी जमिनीच्या पेरणीपूर्वी जमीन चांगली नांगरली जाते. खरीप आणि रब्बी पिके घेतल्यानंतर उन्हाळा सुरू होण्यापूर्वी जमीन चांगली नांब नांगरून तापू दिली जाते. या प्रक्रियेला शास्त्रीय भाषेत सॉईल सोलरायझेशन म्हणतात. पूर्वी बैल नांगराने तर आता ट्रॅक्टरद्वारे एक ते दीड फूट जमीन नांगरली जाते. उन्हाळ्यात पस्तीस सेल अंश सेल्सिअसपेक्षा अधिक तापमान गेले की पंधरा सेमी खोलपर्यंत जमिनीचे तापमान वाढते. जमिनीत नांगरणी केल्याने उत्पन्नात वाढ होते. त्यामुळे शेतकरी पूर्वीपासून शेतीची नांगरणी करत आले आहेत. अगोदर एवढ्या सुविधा उपलब्ध नव्हत्या, तरीसुद्धा बैल शेतकरी बैलजोडीने शेताची नांगरणी करायचे. अशावेळी नांगरट केल्यास जमिनीतील बुरशीजन्य आणि रोगकिडीच्या सुस्तावस्था कोश नष्ट होतात. त्यामुळे उन्हाळ्यातील जमिनीची नांगरट अतिशय महत्त्वाची आहे. तर आजकाल जमिनीची नांगरट करताना चाफ्या निघण्याचं प्रमाण वाढलं आहे. नांगरट करताना जर चाफ्या निघण्याचं प्रमाण जास्त असेल तर जमिनीतील सेंद्रिय कर्बाचं प्रमाण कमी होत चाललं असं समजावं. जर चाफ्या कमी निघत असतील तर अशा जमिनीचं आरोग्य चांगलं आहे असं समजावं. त्यासाठी जमिनीतील सेंद्रिय कर्बाचे प्रमाण तपासणं आवश्यक आहे. पाऊस पडतो तेव्हा तो कडक जमिनीवरून पटकन वाहून जातो आणि खोलपर्यंत पाणी जिरते पाणी जिरत नाही आणि नांगरलेल्या जमिनीत पाणी खोलवर जिरते. त्यामुळे जमिनीतील ओल टिकून राहते आणि याचा फायदा पिकांच्या वाढीसाठी आणि उत्पन्न वाढीसाठी होतो. जमीन ओली राहिल्याने सेंद्रिय कर्बाचे विघटन लवकर होते. त्यामुळे सूक्ष्म अन्नद्रव्य पिकांना सहज उपलब्ध होतो आणि त्यामुळे जमिनीतील खोल नांगरणी करणे हे खूप फायदेशीर आहे. नांगरटीचा उद्देश सध्या होण्यासाठी पूर्वीचे पीक काढल्याबरोबर लगेच नांगरट करणे फायद्याचे ठरते, कारण यावेळी जमिनीत ओलावा असल्याने नांगरटीचे काम हलके होते आणि ढेकळं निघत नाहीत.
नांगरट खोलवर होते आणि पूर्वीच्या पिकांचा पालापाचोळा, काळी कचरा जमिनीत गाडला जातो व जमिनीत सेंद्रिय कार्ब पदार्थांचा पुरवठा होतो. त्यामुळे शक्य असल्यास लगेच शेत नांग शेत खाली झाले की नांगरून घ्यावे, म्हणजेच आपल्याला त्या पुरेपूर पुरेपूर फायदा होतो. पिकांची काढणी झाल्यानंतर लगेच सर्वसाधारण मार्च एप्रिलमध्ये त्वरित नांगरणी कराव्यात. आपल्याकडे तीन ऋतू पाहायला मिळतात: उन्हाळा, हिवाळा, पावसाळा. पावसाळा, उन्हाळा म्हणजे जवळपास मार्च एप्रिलमध्ये आपल्याकडे जाणवतो. तेव्हा जवळपास जमिनीतील पिकाची काढणी झाली असते. तेव्हा आपण शेत रिकामे झाले की लगेच नांगरून घ्यावे आणि हलक्या जमिनी पीक वाढण्याच्या आणि काढण्याच्या वेळी घट्ट होतात आणि म्हणून एप्रिल किंवा मे महिन्यात वाळवांचा पाऊस पडल्यानंतर जमिनीच्या पावसाळ्याच्या सुरुवातीला पहिला पाऊस पडल्यानंतरच नांगरता नांगराव्यात. जमिनीत घ्यायच्या पिकानुसार नांगरटी खोल ठरवावी. सर्वसाधारण ऊस बट ऊस, बटाटा आणि आले भाजीपाला अशा बागायती पिकासाठी जमिनीची पंधरा ते वीस सेंटीमीटर खोल नांगरट करणे आवश्यक आहे. तर ज्वारी, बाजरी, गहू, भुईमूग या पिकासाठी जमीन पंधरा ते वीस सेमी खोल नांगरावी आणि खोल नांगरणीमुळे पिकांच्या मुळाची योग्य वाढ होऊन वेगवेगळ्या थरातील अन्नद्रव्ये पिकाला उपलब्ध होतात आणि जमिनीचे खोल नांगरट केल्यामुळे काही पिकास अपायकारक जे जीवाणू असतात ते नष्ट होतात. जमिनीला भरपूर सूर्यप्रकाश मिळून उष्णता जमिनीस पोषक ठरते. तसेच जमिनीतील पाणी साठवून ठेवण्याची क्षमता वाढते. याशिवाय जमिनीचा कडक झालेला पृष्ठभाग भुसभुशीत होऊन जमिनीची भौतिक आणि रासायनिक जैविक अवस्था सुधारते. आजकाल शून्य मशागती मशागत शेतींत शेतीचे तंत्र नव्याने विकसित होत आहे. त्यामध्ये जमी मशागतीवर होणारा जो खर्च जो वाचवला जातो, त्याच्यामध्ये मशागतीवर होणारा खर्च वाचला तर उत्पन्नात वाढ होईल. आणि शून्य मशागतीमध्ये जे पिकाच्या अगोदरचे अवशेष आहे जे तशाच्या तसेच शेतात ठेवतात आणि दुसरे पीक म्हणजेच दुसरे पीक त्यामध्येच पेरतात. असे केल्याने पिकाला सेंद्रिय पदार्थ मिळून मिळतात आणि असे त्यांचे मत आहे. परंतु शेतात पूर्व पिकांचे अवशेष असल्यास जमिनीतील मशागतीला खूप अडचणी येतात आणि मशागत करणे हे शून्य मग मशागतीपेक्षा मशागत करणे फायद्याची बाब आहे. मशागत केल्याने जमिनीला खूप सारे फायदे होतात.